आज आपण पाहतोय महापालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. खरं तर आज आम्ही प्रचारात आलोय भोसरी विधानसभेतील प्रभाग क्रमांक बारामध्ये. प्रभाग क्रमांक बारामध्ये तसं बघायला गेलं तर आपण पाहतोय की राष्ट्रवादीचा जो बालेकिल्ला समजला जाणारा म्हणजे पंकज भाऊ भालेकर यांच्या साहजिकच त्यांच्या वार्डात आलोय, त्यांच्या प्रभागात आलोय. ह्या सगळ्या महिला आहेत, त्या वर्षानुवर्षे या ठिकाणी सध्या पंकज भाऊ भालेकर यांचं काम स्वतः यांनी डोळ्यानं पाहिलंय. त्यामुळे सध्या आता ह्या सगळ्या महिला सगळ्या स्थानिक आहेत, त्या सध्या आता प्रचारात सहभागी झाल्यात. आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. काकू, किती वर्ष झालं तुम्ही राहता इथं?
मी पस्तीस वर्ष झाले इथं राहते ते. मी आपल्या उमेदवारांच्या घरातील एक त्यांच्या वहिनी आहेत.
हां,
तर आपले जे पंकज भाऊंचं जे काम आहे ते पूर्णपणे सगळं योग्य आहे. ते ज्यांनी आता हे आपलं टॅक्सचं जे काम केले, आपली जी घरपट्टी येत होती ते ती घरपट्टी पन्नास टक्के त्याच्यामध्ये सूट मिळालेली आहे आपल्याला.
निश्चित. हां,
जे वायरिंगचं जाळं होतं सगळं, कुणाला शॉर्ट बीट लागन त्याच्यासाठी त्यांनी सगळी ती अंडरग्राऊंडला त्यांनी केलं पूर्ण, सगळ्या ड्रेनेजच्या लाईनी बिनी केल्या. आणि जे आपले हे पाच वर्ष आपली जी निवडणूक आहे, ही आत्ताच त्यांचा कामाचा विकास आत्ताच नाही आहे, त्यांचा सतरा वर्षापासून ते विकास करत आलेले आहेत. आणि जो आता जो विकास आहे, जो पूर्ण पॅनल जो असा काम करतोय तो आपला सगळा योग्य पद्धतीने करतोय ना, आपल्या इथून पुढं पण करत राहणार आहे. आणि आतापर्यंत जशी साथ आहे तशी इथून पुढं पण त्यांची सगळ्यांना साथ राहणार आहे.
निश्चितच. म्हणजे प्रभाग क्रमांक बारामध्ये पहिल्यापासून म्हणजे पंकजभाऊ भालेकर यांच्या माध्यमातून जशा प्रकारे तळवडे रुपीनगर भागाला विकासाला गती देता आली, त्यामुळे सगळे नागरिक जे आहेत ते सध्या त्यांच्या पाठीशी उभं राहतील. शंभर टक्के वाटतं या ठिकाणी परत पुन्हा राष्ट्रवादी येईल.
हो, शंभर टक्के राष्ट्रवादी येणार म्हणजे येणारच, नक्कीच येणार.
नक्कीच नक्कीच. ताई, तुम्ही देखील आता प्रचारात सहभागी होत आहे. नागरिकांचा कसा प्रतिस प्रतिसाद आहे? तुम्ही देखील वर्षानुवर्ष इथं कामकाज पाहिलंय त्यांचं, काय वाटतं तुम्हाला?
खूपच छान करतात आहेत काम पंकज भालेकर. तर इतकं सगळ्यांना कधीही त्यांना फोन करा, ते एक दहा मिनटात तिथं हजर असतात. माझा तर एक खूप छान अनुभव आहे की सध्या आमचं जे घर आहे ते मेन रोडलाच होतं, तर तिथं जे तोडातोडीचं काम चालू होतं, आम्ही जेव्हा त्यांना फोन केला की ते एक जातीने लगेच एक पाच मिनटात तिथं हजर झाले आणि लगेच जे हे कारवाई होती ती त्यांनी हे केली. जेवढं तोडायचं होतं तेवढंच आमचं हे केलं, बाकीच्याला त्यांनी अजिबात धक्का लावू दिला नाही.
थांबवलं. निश्चितच. म्हणजे खरं तर सर्वसामान्यांच्या मदतीला धावून जाणारे हे सगळं पंकजभाऊ भालेकर यांच्या माध्यमातून जो काही पॅनल आहे निवडून आला ते सगळे तुमच्या पाठीशी उभा राहत आहेत पंकजभाऊ भालेकर यांच्या माध्यमातून.
हो, धावून
खरं तर म्हणजे सर्वसामान्य नागरिकांना सोबत घेऊन जाणारे हे सगळे तर म्हणजे पंकजभाऊ भालेकर यांच्या माध्यमातून सध्या ह्या प्रभागातला विकास होतोय, झपाट्याने विकासाला गती देता येते. काकू इथं, काकू कसं पाहताय म्हणजे सध्या आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी परत पुन्हा या प्रभाग क्रमांक बारामध्ये येईल, काय वाटतं तुम्हाला?
नक्कीच येणार.
का बरं येईल?
पंकज भाऊंचं तसं कामच आहे, कामाची गती खूप फास्ट आहे आणि आता हे चौघां चारही उमेदवार खूप सुशिक्षित आहे, शिकलेले आहेत, त्यामुळे शंभर टक्के आपलं घड्याळाचं पॅनल येणार.
हम्म. हम्म. नक्कीच.
नक्की.
खरं तर म्हणजे सगळे हे स्थानिक उमेदवार आहेत, तुमच्या एका हाकेला धावून जातात वर्षानुवर्ष. म्हणजे कुठलाही प्रश्न असेल त्यांची दारं उघडी असतात कंटिन्यू वर्षानुवर्ष. कुठल्याही नागरिकाचा एखादा प्रश्न जर असेल तर निश्चितच आम्ही सोडू. नागरिकांच्या हाकेला धावले, त्यामुळे नागरिकसुद्धा त्यांच्या पाठीशी उभं राहतील आत्ता निवडणुकीच्या काळात.
हो, शंभर टक्के.
शंभर टक्के.
हो.
काय वाटतं तुम्हाला, राष्ट्रवादी बसेल इथे, येईल?
शंभर टक्के येणार, शंभर
शंभर टक्के.
शंभर टक्के निश्चित.
टक्के येणार.
ताई, तुम्हाला तुम्ही देखील इथं वर्षानुवर्ष राहताय, काय
चारही उमेदवार नक्कीच निवडून येणार, कारण सगळ्यांचंच कामकाज खूप चांगलं आहे.
निश्चित
राष्ट्रवादी पक्षाचा न नक्कीच विजय होणार आहे, हे सगळ्यांचं ठाम मत आहे.
निश्चित खरं तर तसं बघायला गेलं तर आज आम्ही प्रचारात होतोच, म्हणजे प्रचारात तसं बघायला गेलं तर ह्या सगळ्या स्थानिक महिला आहेत, त्या वर्षानुवर्ष पंकजभाऊ भालेकर यांच्या सोबत त्या फिरलेल्या आहेत.
निश्चितच.
त्यामुळे निश्चितच सध्या प्रभाग क्रमांक बारामध्ये पुन्हा एकदा राष्ट्रवादीचं घड्याळ जे आहे ते चालणार असल्याचं सध्या ठामपणे ह्या महिला ज्या आहेत आपला मत व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळून येत आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
पंकज भालेकर आगे बढ़ो, पंकज भालेकर आगे बढ़ो. एकच वादा, एकच वादा.